ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
मराठा आरक्षण विरुद्ध ॲडव्होकेट मंगेश ससाणे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे. आंदोलनानिमित्त मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः बासष्ट. आरक्षणाचं धोरण, सामाजिक न्याय आणि मराठा जातीचं राजकारण. डॉ. आर. डी. चित्र. हिंदू धर्मशास्त्रातील वर्णश्रेष्ठत्वाच्या सिद्धांतानं श्रमविभागणीच्या आधारे जे जातिभेदाचं तत्त्वज्ञान विकसित केलं होतं, त्या तत्त्वज्ञानाच्या आधारे क्षमता आणि गुणवत्तेचा संबंध वंशपरंपरेशी जोडून उच्चवर्णीयांनी ऐतिहासिक काळात शूद्रातिशूद्रांवर म्हणजेच आताच्या आदिवासी, दलित आणि ओबीसी जातसमूहांवर प्रचंड प्रमाणात अन्याय आणि अत्याचार केला. माणूस म्हणून जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेले त्यांचे हक्क आणि अधिकार नाकारून त्यांना सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठेपासून वंचित ठेवले. त्यामुळे येथील शूद्रातिशूद्र गेली हजारो वर्षं साध्या माणुसकीलाही पारखे होते. परंतु वसाहती काळात ब्रिटिशांच्या उदारवादी धोरणानं काहीसं चित्र पलटण्यास सुरुवात झाली. सन एकोणावीसशे सन अठराशे ब्याऐंशी साली वर्गातील जातसमूहांना सामाजिक प्रतिष्ठा व समानतेची संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने या देशात प्रथमच आरक्षणाची संकल्पना मांडली. पुढे एकोणीसशे दोन साली छत्रपती शाहू महाराजांनी ती कोल्हापूर संस्थानात प्रत्यक्ष अंमलात आणली. ब्रिटिश सरकारनेही विल्यम हंटर यांच्या संकल्पनेला मूर्तरूप देण्यासाठी एकोणीसशे अठरा म्हैसूर, एकोणीसशे एकवीस मद्रास आणि एकोणीसशे पंचवीस साली बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये अभावग्रस्त लोकांसाठी आरक्षण सुरू केले. एक. पुढील काळात ब्रिटिश सरकारनं पारित केलेले मोर्ले मिंटो एकोणीसशे नऊ व मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड एकोणीसशे एकोणावीस हे दोन सुधारणावादी कायदे भारतातील जाती आधारित आरक्षणाच्या दृष्टीनं मैलाचा दगड ठरले. सन एकोणीसशे नऊच्या सुधारणावादी कायद्यानं प्रांतीय निवडणुकीत ब्रिटिशांनी मुस्लिमांसाठी काही राखीव जागा ठेवल्या, तर सन एकोणीसशे एकोणावीसमधील दुसऱ्या सुधारणावादी कायद्यानं अँग्लो इंडियन, ख्रिश्चन आणि शीख धर्मीयांची त्यात भर घातली. दोन. स्वातंत्र्योत्तर काळात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद चौदाचा सकारात्मक व विधायक अर्थ लक्षात घेऊन भारतीय समाजरचनेतील बहिष्कृत वा अस्पृश्य म्हणून गणल्या गेलेल्या जात समूहाला किंवा वर्गाला आणि जंगम जंगल, दुर्गम डोंगरदऱ्यात राहणाऱ्या आदिवासी वर्गाला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात ते कमी अधिक असले तरी त्यांना सामाजिक प्रतिष्ठा व समानतेची संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने राज्यघटनेतील अनुच्छेद पंधरा चार व सोळा चारनुसार अनुच्छेद तीनशे एक्केचाळीस व तीनशे बेचाळीस अन्वये घटनात्मक आरक्षण दिलं. तथापि भारतासारख्या स्तरीकृत जातीय व्यवस्थेत सवर्ण असलेला मात्र जगण्याची कोणतीही साधने उपलब्ध नसलेला आणखी एक मोठा समूह या देशात अस्तित्वात होता.
संख्येनं मोठा असला तरी हा समूह आणि अनेक जाती गटात विखंडित असल्यामुळे उच्चवर्णीयांकडून त्यांचेही सहज शोषण होत असे. त्यामुळे त्यांची स्थिती अस्पृश्य वा आदिवासींपेक्षा काही वेगळी नव्हती. धर्माचे अधिष्ठान असलेल्या अपरिवर्तनीय अशा जातिव्यवस्थेनं अतिप्रदूषित कनिष्ठ व्यवसाय अस्पृश्य आदिवासींवर तर त्यापेक्षा कमी प्रदूषित कनिष्ठ व्यवसाय हे अनेक जात समूहात विखंडित अशा शूद्रांवर लादले होते. त्यामुळे जाती आधारित व्यवसायांना चिकटून बसविलेल्या सर्वच शूद्रातिशूद्रांच्या आर्थिक विकासाला मर्यादा आणल्या होत्या. विशेष म्हणजे अशी बाब की धर्मशास्त्रानुसार शूद्र वर्ग व कारागीर आणि सेवेकरी वर्गात मोडतो व या वर्गानं ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या त्रि या त्रैवर्णिकांसाठी उत्पादन आणि चाकरी करावी असं रामायणादी रामायणादी धर्मग्रंथानं आवर्जून सांगितलं आहे. ब्राह्मणस्य तपो ज्ञानं तपः क्षत्रस्य संरक्षणम्. वैश्यतपो वार्ता तपः शूद्रस्य सेवनयः. अर्थात ज्ञान ब्राह्मणांची तपस्या, लोकरक्षण क्षत्रियांची तपस्या, व्यापार वैश्यांची तपस्या आणि सेवा हीच शूद्रांची तपस्या त्या काळी नियम होता. हा नियम मोडून शूद्रानं अन्य काम करण्याचा प्रयत्न केला तर शूद्रांची हत्या करण्यात येत असे आणि ही हत्या स्वतः राजा करीत असे. त्या काळी शूद्र म्हणजे दुर्गुणांचा पुतळा समजण्यात येई. शूद्रानं वैदिक मंत्रांचा उच्चार केला तर त्याची जीभ कापावी, त्याने वैदिक मंत्र पाठ केले तर त्याच्या शरीराचे दोन तुकडे करावेत आणि त्याने वेद ऐकला तर त्याच्या कानात धातूचा तापलेला रस ओतावा अशी शिक्षा सांगणारा श्लोक मनुस्मृतीत आढळतो. धर्मोपदेशं दर्पणं विप्राणामस्य कुर्वतः. तप्तमासेच्च एलैतैलैः वकोः श्रोत्रोच्च परमार्थीय. प्रस्तुत धर्मसूत्राचा आधार पहा. रामराज्यात एका ब्राह्मणानं शूद्र कुळातील.